नमस्कार रसिक हो. निर्भीड सारथीचे पत्रकार संतोष थोराते यांनी न्यूज चॅनलच्या वतीने मराठी राजभाषा दिनानिमित्त मराठी कवितेचा व्हिडिओ सादरीकरण करण्याची सुवर्णसंधी दिली आहे. त्यानिमित्ताने मी शीतल चेंदवणकर, विरार पूर्व येथून माझी स्वरचित कविता सादर करते व मराठी राजभाषा दिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. तसेच सरांना मनापासून धन्यवाद करते. माझ्या कवितेचे नाव आहे माय मराठी माऊली. अमृताहून गोड असे ही माय मराठी, अमृताहूनही गोड असे ही माय मराठी, गाती संत सोयरे सारे, गाती संत सोयरे सारे, घेऊनी अभिमानाची दिवटी हाती, माय बोलतो मी मराठी. इथेच जन्मली थोर जिजाऊ, इथेच जन्मली थोर जिजाऊ, जन्मली ज्ञानी सावित्री माई, छत्रछायेत तिच्या वाढलो, छत्रछायेत तिच्या वाढलो, भीती आम्हा काय कुठली. शत्रूही तुझ करीती मुजरा, शत्रूही तुझ करीती मुजरा, अशी महान तुझी थोरवी, झुकते हे शीश तुझ पुढे, झुकते हे शीश तुझ पुढे, अशी लागवी तू माझी माऊली. अमृताहुनी गोड असे ही माय मराठी, गाती संत सोयरे सारे, घेऊनी अभिमानाची दिवटी हाती, माय बोलतो मी मराठी. धन्यवाद.